पाच दिवसातच अ, भूक पण वाढली आणि पाचव्या दिवशी खड्याचे तुकडे होऊन पडले. लघवीला असा त्रास व्हायला लागला आणि उलट्या व्हायला लागल्या, अपचन व्हायला लागलं. मग त्यानंतर डॉक्टरांकडे गेल्यावर त्यांनी आधी साधी ट्रीटमेंट दिली, मग त्यांनी काही फरक पडा ना. मग त्यांनी नंतर सोनोग्राफी करायला सांगितली. मग त्याच्यात मग साडेआठ एम एमचे दोन खडे सांगितले. राजू त्यांच्याकडून समजलं विनोद सरांकडं औषध आहे म्हणून, Disocal नावाचं औषध. तर ते औषध घेतल्यानंतर मला पाच दिवसातच अ, भूक पण वाढली आणि पाचव्या दिवशी खड्याचे तुकडे होऊन पडले. एक पंधरा दिवस पंधरा दिवसाची तीन आठवड्याची औषधं होती, ती संपूर्ण कोर्स केल्यानंतर अजून परत सोनोग्राफी केली, त्यामध्ये पूर्ण ते अ, खडे नाहीसे दिसले. त्याचे रिपोर्ट आहेत माझ्याकडे आता.
Disocal आता Tata one M G, Amazon, Flipkart आणि निवडक मेडिकल वा आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध.